नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख यांना सराईत गुन्हेगार संदेश विष्णू वाघ हा पिस्टलसारखा हत्यार घेऊन वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं नर्सरी रोडवर संशयिताला ताब्यात घेतले. सदर सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी रेकॉर्डवरील इसम संशयित संदेश विष्णू वाघ पळून जात असताना त्याला ताब्यात घेतलंय. संशयिताकडे एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिन असा एकूण 25,000 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्यानं आरोपीला ताब्यात घेतलंय. गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे तसेच गुन्हे शोध पथकाचे टेमगर विष्णू गोसावी, नाना पानसरे जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर आडणे, गोकुळ कासा, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.